सोशल मीडियावर तुम्ही लहान मुलांचे तसेच तरुणांचे अनेक डान्स व्हिडिओ पाहिले असतील, मात्र तुम्ही आजीचा व्हिडिओ पाहिल्यानंतर हैराण झाल्याशिवाय राहणार नाही. या आजीने असा काही हटके डान्स केला की जे पाहिल्यानंतर तुम्ही म्हणाल या आजी पुढे सर्वच फेल. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ बघा, मात्र त्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करून आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. सदर व्हायरल व्हिडिओ हा सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून अनेक नेटकऱ्यांनी या आजीचं कौतुक केलंय. तुम्ही पाहू शकता एकाच कलरच्या साड्या घातलेल्या सहा आजींचा हा ग्रुप डान्स असून तोबा तोबा या गाण्यावर या आजी डान्स करत आहेत. आजीच्या क्रेझी लुक तसेच त्यांच्या हटके डान्स स्टेपमुळे अनेक जण त्यांचे फॅन झाले. व्हायरल व्हिडिओची सुरुवात एका चष्मा घातलेल्या आजीपासून होते, नंतर मागे एकसारख्या साड्या नेसून असलेल्या सहा आजी दिसतात. त्यापुढे तोबा तोबा या गाण्यावर डान्स करू लागतात. त्यांच्या हातांच्या स्टेप तसेच हटके लुकमुळे त्यांचा डान्स खरं अजूनच खुलून दिसतो, ज्यामध्ये काळा चष्मा घालून असलेली आजी इतकी सुंदर हावभाव देते की पाहिल्यानंतर माणूस हैराण होतो. तरुण वयात माणसात जोश असतो, पण या वयात डान्स करण्याचा उत्साह, आवड पाहून अनेक जण थक्क झाल्याचं दिसतंय. या आजी देखील अशा डान्स करू शकतात या गोष्टीवर विश्वासच बसत नाही. खरं तर सर्वांनीच या आजीचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण या सर्व आजी शांताई या वृद्धाश्रमातील असून दुःखातून देखील आनंद शोधताना दिसत आहे. या आजींचा डान्स सध्या व्हायरल होत असून आतापर्यंत वीस लाख लोकांनी त्याला पाहिलंय तर सात लाख लोकांनी त्याला पसंत केलाय.